जरांगेंचा प्रश्न पंकजा मुंडे यांना विचारला आणि पंकजा मुंडे पहिल्यांदाच स्पष्टपणे बोलल्या.
लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे तर माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला 20 मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला 20 मतं कमी पडली आहेत. त्यामुळे मी जेव्हा एका संवैधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही, कुठल्या एका जातीचे नाही, कुठल्या एका विचाराचे नसतो, आपण त्या जिल्ह्याचे, त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो. त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असा मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत. मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे. आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे. दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कदापिही पसंत नाही. नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता, सौहार्द राहूनच मार्ग निघाला पाहिजे. माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे. एक दोन यूट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आलेली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा अंतर्विश्वास, अंतर्मनाचा जो विश्वास आहे तो नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता.
मनोज जरांगेंची लोकसभा उमेदवारी या मतदारसंघातून लढणार ते आहेत असं त्यांना विचारलं असता मी राजकारणात जाणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी सांगितलं आहे, मात्र गेल्या 2 दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला लक्ष्य केलं गेलं. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर गंभीर असे आरोप केले. त्यानंतर भाजपा नेत्यांकडून जरांगेंच्या विधानांचा निषेध नोंदवण्यात येतोय. त्यांचा बोलवता धणी कोण असा सवाल देखील विचारला जातोय. त्यातच आता भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडीकडून लोकसभेचे उमेदवार असू शकतील असा दावाच केलेला आहे. मनोज जरांगेंनी केलेला आरोप फेटाळत देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंची स्क्रिप्ट ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची असल्याचं जाणवतंय, वाटतंय असं म्हटलं. तर जरांगेंच्या पाठीशी कोण आहे असा सवाल त्यांनी केला. त्यातच आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान जरांगे यांच्या विधानांची चौकशी करण्यासाठी SIT नेमण्याची मागणी देखील विधानसभेत झाली. त्यानुसार आता जरांगेंच्या आंदोलन चौकशीसाठी SIT नेमण्यात येणार आहे. तर दुसरीकडे जरांगेंच्या पाठीशी राष्ट्रवादी शरद पवार गट असल्याचा आरोप देखील होतोय. त्यातच आमदार आशिष देशमुख यांनी जरांगेंच्या राजकीय प्रवेशाचा दावाच करून टाकलेला आहे. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघांमधून जरांगे यांना शरद पवार गट निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. जरांगे यांना सुरुवातीपासूनच राजकीय महत्त्वाकांक्षा होती असं बोललं जातं आणि म्हणूनच त्यांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं आणि एवढे महिने लांबवलं.
आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत बीडची जागा मिळावी म्हणून पवार गटाचे प्रयत्न राहणार असणार आहेत. ती जागा शरद पवार गटाला सुटल्यानंतर तिथे मनोज जरांगे यांना उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात आहे, तर देशमुख असं म्हणत आहेत. त्याचबरोबर आमदार राजेश टोपे सातत्याने मनोज जरांगे यांना भेटून आंदोलनाची दिशा निश्चित करत होते असा आरोप देखील आशिष देशमुख यांनी केलेला आहे. तर मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान मनोज जरांगे हे मूळ बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांच्या आंदोलनाला बीडमधून मोठा पाठिंबा देखील मिळालेला आहे आणि त्यामुळे बीड जिल्ह्यातून त्यांच्या उमेदवारीची चर्चा ही सध्या होते आहे. बीडमधून भाजपा नेत्या प्रीतम मुंडे विद्यमान खासदार आहेत, तर प्रकाश आंबेडकर यांनी देखील हे आवाहन केलेलं होतं. प्रकाश आंबेडकर म्हणालेले होते की त्यांनी लोकसभा लढली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी जरांगेंना लोकसभा निवडणूक लढवण्याचं आवाहन केलेलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे अजूनही सर्व मराठा समाज आहे. काँग्रेस असो की भाजपा या दोघांनाही मतदान करू नये असं आवाहन त्यांनी समाजाला केलेलं आहे. तसेच जरांगे यांनी स्वतः जालना जिल्ह्यातून अपक्ष निवडणूक लढवावी म्हणजे त्यांचा अण्णासाहेब पाटील होणार नाही असं प्रकाश आंबेडकर म्हटले होते. तसंच ओबीसींचं नाव न घेता मराठा समाजाला कायमस्वरूपी आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घ्यावी असं देखील आंबेडकर यांनी जरांगेंच्या बाबत बोलताना म्हटलेलं होतं.